गणगणगणात बोते. मंडळी, सध्या मी श्री गजानन विजय भक्तिबोध हे पुस्तक वाचते. तर ह्याचे आपले 1 ते 15 अध्याय आपल्या चॅनलवर आहेत, तर ते तुम्ही पहिल्यापासून ऐकायला सुरुवात करा आणि कमेंट्समध्ये गणगण गणात बोते असं नक्की लिहा, त्याचा तुम्हाला स्वतःला खूप फायदा होईल. तर आता मी 16वा लेख वाचायला घेते, पाणी देण्यास नकार देऊ नये. तर मी वाचते, तुम्ही ऐका. त्यासाठी आधी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. श्री गजानन महाराज आडगावी जाण्यासाठी निघाले. वैशाख महिना होता, उन्हाळ्याचे दिवस होते. वाटेत अकोला गाव लागले. श्रींना खूप तहान लागली, पण जवळपास पाणी तरी कुठे दिसेना. दुपारची वेळ होती. अंगातून घाम निथळत होता, ओठ सुकले होते. जवळच भास्कर नावाचा शेतकरी शेतात काम करीत होता. शेतकरी हाच जगाचा खरा अन्नदाता होय. ऊन, पाऊस, वारा यांपैकी कशाचीही तमा न बाळगता तो अहर्निश मेहनत करीत असतो. भास्कराने स्वतःसाठी एका खापराच्या घागरीतून माठ किंवा डेरा म्हणाना त्यातून पाणी आणून शेतातील झाडाखाली ठेवले होते. श्री गजानन महाराज यांनी त्याचे जवळ प्यायला पाणी मागितले. पाणी दे, नाही म्हणू नकोस अशी विनवणीही केली. पुण्य पाणी पाजण्याचे आहे बापा थोर साचे, पाण्या वाचून प्राण्यांचे रक्षण होणे अशक्य, हेही सांगितले. धनिक लोक रस्त्यावर पाणपोई घालून हेच पुण्यकार्य करीत असतात, याचीही त्यांनी आठवण दिली. भास्कराची श्रींना दुरुत्तरे. खरे तर पाणी देण्यास कुणाचंही नाही म्हणू नये ही आपल्याकडील शिकवण आहे. तरीही भास्कराने श्रींना दुरुत्तरे केली. भास्कर बोले त्यावर, तू नंगा धूत दिगंबर, तुला दांडग्या पाजिता नीर, पुण्यलाभ कशाचा? अनाथ पंगू दुबळ्यांसाठी त्या पुण्याच्या शोभती गोष्टी, वा जो समाजहितासाठी झटे त्यासी सहाय्य करता, ऐसे शास्त्राचे आहे वचन. तुझ्यासारख्या मैद्या कारण आम्ही पाजिता जीवन, ते उलटे पाप होय. तहानलेल्याला पाणी देणे हा धर्म आहे. पण भास्कराने पाप पुण्याची चर्चा करायला आरंभ केला. भूतदयेने कुणी सर्प घरात पाळील काय, अशी दर्पोक्ती त्याने उच्चारली. श्रींना त्यांनी आळशी भिकारडा तर म्हटलेच, पण भूतलावर तू भारभूत होऊन राहिला आहेस हेही सांगितले. वास्तविक पाहता पाणी देणे महत्त्वाचे होते. तहानेने श्रींचा जीव व्याकुळ झाला होता. अशा वेळी दुरुत्तर करणे हेच खरे तर पाप होते. पाणी देऊन त्याला पुण्य जोडता आले असते, पण हे पाणी हे माझ्यासाठी आणले आहे हा अहंकार त्याच्या डोक्यात भिनला होता.
त्याने चक्क सांगून टाकले की तुला मी पाणी देणार नाही, इथून चालता हो चांडाळा, तू तुझे तोंड काळे कर. श्रींना त्यांनी आळशी, निरुद्योगी वगैरेही म्हटले. श्रींनी त्याचे म्हणणे ऐकून घेतले. ते हसले, पुढे निघून गेले. जवळच एक विहीर होती, तिकडे ते निघाले. विहिरीकडे असलेल्या श्रींना पाहून भास्कर म्हणाला, अरे वेड्या, तिकडे कशाला जातोस? ती विहीर कोरडी आहे. आसपास कोसभरात कुठेही पाणी नाही. त्यावर श्री म्हणाले, ठीक आहे, मी प्रयत्न करून पाहतो. श्री गजानन महाराज पुढे निघाले. कृपादृष्टीने विहिरीस पाणी. विहिरीला थेंबभरही पाणी नव्हते. श्री गजानन महाराज हे स्वतः तर सिद्धपुरुष होतेच, तरीही त्यांनी ध्यान लावले. ईश्वरास प्रार्थना केली. ओठी करुणा स्वर प्रकटले. म्हणाले, देवा, ही अकोली पाण्यावाचून त्रस्त झाली, ओलही न राहिली कोठेच देवा विहिरीतून. मानवी यत्न अवघे हरले, म्हणून तुझला प्रार्थिले, पाव आता जगन्माऊले, पाणी दे या विहिरीला. श्री दासगणू महाराजांनी या प्रार्थना स्तवनात आणखी उदाहरणे दिली आहेत. कुंभाराच्या आव्यातून देवाने मांजराची पिल्ले सुरक्षित राखली, तर प्रल्हादाच्या हाकेसरशी देव खांबातून प्रकटला. गोप गोपींना वाचविण्यासाठी कृष्णाने करंगळीवर गोवर्धन पर्वत धरला. दामाजीसाठी देव ठाणेदार झाला. ज्ञानदेव आणि नामदेव जेव्हा तीर्थयात्रेला गेले तेव्हा नामदेवांची तहान भागविण्यासाठी विठ्ठलाने विहिरीस पाणी आणून दिले. आताही तशीच प्रार्थना आपण आर्त होऊन करीत आहोत, असे श्री गजानन महाराजांनी म्हणताच विहिरीला झरा फुटला. पाणी लागले. विहीर पाण्याने तुडुंब भरली. तेच पाणी श्री गजानन महाराजांनी प्राशन केले. भास्कराने ते दृश्य पाहिले. गेली 12 वर्षे विहिरीला पाणी नव्हते, ते कसे काय आले? त्यालाही मोठे आश्चर्य वाटले. मग मात्र त्याला खात्री पटली, हा कोणीतरी साधू असला पाहिजे. त्याच्याच कृपादृष्टीने विहिरीस पाणी आले. तो त्यांच्याकडे धावला. त्यांची चरणी त्याने लोटांगण घातले. मंडळी, हा चॅनल आपण अशासाठी सुरू केलेला आहे की जी वृद्ध मंडळी आहेत की ज्यांना बसून वाचता येत नाही, ज्यांना वाचायची खूप इच्छा आहे, डोळ्याला मोतीबिंदू झालेला असतो, डोळ्यांनी त्रास होतो वाचताना, तर ते झोपल्या झोपल्या ऐकू शकतात, आराम खुर्चीत बसून ऐकू शकतात, सकाळी किंवा संध्याकाळी, रात्री झोपल्या झोपल्या ऐकू शकतात. आपल्या माता भगिनी आणि बांधव असे आहेत की ज्यांना वाचायची खूप इच्छा आहे पण वेळ होत नाही. भगिनी ते सकाळी लवकर उठून घरातली कामं वगैरे उरकून मुलांचं सगळं करून घाईने त्यांना ऑफिसला जायचं असतं, परत तिथून आल्यावर स्वयंपाकाचंही काम असतंच. तर मग अशा वेळात त्यांना अगदी 15 मिनटंही वेळ काढायला सवड होत नाही. तर अशा वेळेला अगदी सकाळी आणि संध्याकाळी 15-15 मिनटं जर तुम्ही वेळ काढलात आणि तुमची रोजची दिनचर्येची कामं करता करता जरी अगदी कानामध्ये कॉड घालून ऐकलं तरी त्याचा तुम्हाला स्वतःला फायदा होईल.
त्यांनी तुमचे विचार पॉझिटिव्ह होतील. निगेटिव्ह विचार तुमच्या जवळपासही फिरकणार नाहीत. मला स्वतःला जेव्हा मी वाचायला सुरुवात केली तेव्हा मला खूप फायदा झाला. तर आपल्या चॅनलवर श्री दत्तगुरूंचं पारायण, मी त्याचे सगळे अध्याय 1 ते 53 अध्याय आहेतच, ते सुद्धा तुम्ही पहिल्यापासून ऐकायला सुरुवात करा. त्यामुळे असा फायदा होईल तुम्हाला की तुमचे विचार पॉझिटिव्ह होतील, नकारात्मक विचार तुमच्या मनात येणार नाहीत, तुमची प्रकृती छान राहील, तुम्ही मेंटली सुदृढ राहाल, निर्णय घेण्याची तुमची स्वतःची क्षमता वाढेल, तुमच्या घरातलं वातावरण छान राहील, एक पॉझिटिव्ह विचार होतील, मुलाबाळांवर चांगले संस्कार होतील आणि त्याचा परिणाम असा होतो की धनधान्य संपत्ती आपल्याकडे येतच राहते. मग अशा परिस्थितीमध्ये तुम्ही जर मेंटली शांत असाल, स्थिर असाल तर त्याचा फायदा तुम्हाला स्वतःला नक्की होतो आणि घरातल्या आर्थिक विवंचना संपतात. तर त्यासाठी तुम्ही चॅनलला आधी सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, अनेक लोकांपर्यंत आपला हा चॅनल शेअर करा की या चॅनलची ज्यांना खरंच गरज आहे. धन्यवाद.